आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
केंद्रीय रेल्वे मंत्रालय, केंद्रीय अर्थ मंत्रालय तसेच महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ राज्य शासन कोकण रेल्वेला निधी द्यायला नकार देत आहेत. परिणामी कोकण रेल्वेचा विकास होत नाही. याकरिता कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेत विलीनीकरण करण्यात यावे. या मागणीबाबत माहिती देण्यासाठी कोकण रेल्वे प्रवासी सेवा समिती, महाराष्ट्र या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईतील प्रेस क्लब येथे प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला.
कोकणवासीयांवरती अन्याय होतोय. हा अन्याय दूर करण्यासाठी आता हे परत कोकणवासीय एकत्र आले, याच्यासाठी आपण कोकणवासियांसाठी एक पर्याय म्हणून कोकण एक आपली कोकण वाहिनी म्हणजे आपल्या कोकणात जाण्यासाठी एकच पर्याय एक कोकण रेल्वे, ती जर त्याची जर सुविधा म्हणजे सर्व सुखसोयी आणि दुपदरीकरण या जर सुविधा जर कोकणवासियांसाठी दिल्या तर आपल्याला पुढच्या इलेक्शनला एक आपला परत मुख्यमंत्री बनू शकतो. याच्यामध्ये आता ही पुढच्या इलेक्शनसाठी चढाओढ चालू असणार आहे. हे बाकी आणि मला वाटतं एक फ्युचरमध्ये असं वाटतंय की बाबा आपली ही पत्रकार कॉन्फरन्स घेतलेली आहे, प्रेस कॉन्फरन्स याच्यासाठी की घेतली की बाबा आता तरी या सरकारचे डोळे उघडू देत. धन्यवाद.
याला दोन कारण आहेत. आपल्याला मूळ म्हणजे कोकण म्हटलं तर पालघर ते गोवा आपण धरावा, म्हणजे अगदी फक्त रायगड वगैरे आहे असं नाही, तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यातील जनतेचा ओढा अर्थातच आपल्या राजधानी मुंबईकडे आहे. पण पुन्हा दोन वेगळे रेल्वे विभाग, कोकण रेल्वे आणि मध्य रेल्वे, त्यांच्यातलं समन्वय आणि कम्युनिकेशन गॅप झाल्यानंतर त्याचा फटका कोकणी प्रवाशांना बसतो. म्हणजे रोहा आणि त्या अलीकडे आणि पलीकडे हे दोन प्रकार झाल्यामुळे त्या गाड्या आणि पुन्हा कोकण रेल्वेच्या गाड्या असल्यामुळे त्या मुंबईत येऊ दिल्या जात नाही, त्या मुंबईच्या बाहेरच कुठेतरी संपवल्या जातात आणि मग पुढे महामुंबईतल्या प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. हा एक मुद्दा. आणि दुसरा, आता सागर तळवडेकर यांनी सांगितलं की हक्काचं टर्मिनस नसल्यामुळे फक्त गाडी नावाला सावंतवाडी आणि रत्नागिरी, पण तिचा सर्व कारभार चालतो मडगावात, बरोबर? म्हणजे टर्मिनस आणि कोचिंग डेपोच नसल्यामुळे अधांतरी फक्त गाड्या रत्नागिरी सावंतवाडीतून सुटतात, पण खरा फायदा तो गोव्यालाच होतोय.
परिपूर्ण टर्मिनस करायला जो 50 लाख कोटीचा खर्च आहे तो कोण करणार?
माजी केंद्रीय मंत्री आणि आजी खासदार रत्नागिरी सिंधुदुर्ग श्री नारायणराव राणे साहेब, रायगड रत्नागिरीचे खासदार श्री सुनील तटकरे साहेब, शिक्षण मंत्री आणि सावंतवाडीचे आमदार श्री दीपकभाई केसरकर आणि रत्नागिरीचे माजी खासदार श्री विनायक राऊत साहेब यांनी सर्वांनी एकमुखाने विलिनीकरणाच्या मागणीला पाठिंबा दिलेला आहे आणि सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. आणि हे मूळ कोकण रेल्वे मार्गावरचे लोकप्रतिनिधी वगळता मुंबईतले माजी खासदार श्री गोपाळ शेट्टी साहेब यांनी विलिनीकरणाच्या मागणीला पाठिंबा देऊन पत्र दिलं होतं. संवैधानिक आणि लोकशाही मार्गाने जाण्यावर विश्वास ठेवतो. आम्ही आमच्या नेत्यांना पटवून देऊ. म्हणजे आम्ही आमची एक चूक मान्य करतो इथे की कोकणचे सुपुत्र सुरेश प्रभू रेल्वे मंत्री असताना आम्ही ही मागणी घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचलोच नाही, त्यामुळे कदाचित तो विषय राहिला असावा. निवडणुकीत काय करावं किंवा बहिष्कार टाकावा हा विषय आम्ही घेतलेला नाही आणि तो प्रत्येकाने आपला आपला निर्णय स्वतंत्रपणे वैयक्तिक.
26 जानेवारी 2024 साली अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समितीने सावंतवाडी स्थानकात हजारोंच्या संख्येने लाक्षणिक उपोषण केलं होतं. तेव्हा पण हा विषय होता की कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वे विलिनीकरण करा आणि सावंतवाडी टर्मिनल या दोन मुद्द्यावर आम्ही हजारोच्या संख्येने लाक्षणिक उपोषण केलं होतं. दुसरी गोष्ट, पुन्हा त्यांना जाग आणण्यासाठी सिंधुदुर्ग येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर लाक्षणिक उपोषण केलं गेलं आणि सावंतवाडी स्टेशनवर घंटानाद केला गेला. तेव्हा शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर आले होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की ही प्रोसेस चालू करतो, कॅबिनेटचा ठराव घेतो आणि ऑलरेडी ही गोष्ट रेल्वे मंत्र्यांबरोबर डिस्कस झाली आहे.
नाही, मुद्दा काय आहे की
पदावर बसलेला आहे त्याला त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही. पण यालाच अनुसरून मी सांगतोय, आमचं जे काम आहे सगळ्या दृष्टिकोनातून चांगल्या प्रकारे आणि संविधानिक पद्धतीने आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे पण आहोत. दुसरी गोष्ट, आम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक पद्धतीने पण कसं चालायचं हे पण शिकवलेलं आहे. जमिनी काळाकडून पण बऱ्याच काही गोष्टी होतात, पण जो आज भारतामध्ये जो संविधानिक अधिकार दिलाय त्या अधिकाराला अनुसरूनच पाठपुरावा करूनच सगळ्या काही गोष्टी होतील. तुमच्या प्रश्नाच्या मताशी मी सहमत आहे. आमच्या नेत्यांचं अपयश आहे असं म्हणता येईल.
एक सामाजिक आहे, रेल्वे प्रवासासंबंधित आहे, तर आता कुठे एकत्र आलाय आणि आम्ही जागा करतो. त्यामुळे आता आमची भूमिका स्पष्ट करणं म्हणजे कसं सगळ्यांची मतं घेणं आणि ते चाललेलं प्रोसेस आहे. आम्ही या निवडणुकीच्या आधी जाहीरनाम्यात कोकणाचा प्रश्न घ्यावा प्राधान्याने, याच्यासाठी आम्ही सर्व पक्षीय शक्तींना विनंती करणार आहोत की कोकणाच्या सर्व विकासाच्या प्रश्नांना तुम्ही प्राधान्य द्या, वचननामा द्या, तर आम्ही तुमचा विचार करू.
तुम्हाला विचारले.
बऱ्याच प्रवाशांचं एक मी काय म्हणतो, निगेटिव्ह मत आहे की नकारात्मकता असते की फार महाग आहे किंवा फारच कमी प्रवासी प्रवास करतात. तर त्या अनुषंगाने एकच मागणी आहे की वंदे भारत चालवायची आहे चालवा, आणखी कुठली नवीन गाडी चालवायची चालवा, पण त्याआधी सामान्य प्रवाशांची जी गरज आहे आणि जिथे म्हणजे स्लीपर क्लासला 400 वेटिंग आणि दुसऱ्या क्लासला 10 असेल तर त्या 400चा पहिला विचार करून त्यांच्या गरजा पूर्ण करून मग वंदे भारत चालवायची असेल तर आणखी एक चालवा, पण सर्वसामान्य प्रवाशांना पुरेशा गाड्या आधी मिळतील याची सोय रेल्वेने आधी केली पाहिजे आणि त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्या अनुषंगाने बांद्रा मडगाव जी आता सुरू झाली ती ही वंदे भारत न करता साधी गाडी सुरू केली, त्याबद्दल रेल्वे प्रशासनाचे आभार. तर असलेला विषय आहे आणि कोणाचं मत आहे एक आहे की एकत्र व्हावं किंवा वेगळं व्हावं, तर आमची भूमिका अशी आहे की आधी हे विलिनीकरण व्हावं, वाद करायला नंतर बराच वेळ आहे, आधी ही आता वेळ ही वेळ आहे असं आम्ही का म्हणतो, कारण सर्व राजकीय पक्षांचं एकमत झालेलं आहे. त्यासाठीच आम्ही मगाशी सर्वांनी काय काय विधानं दिली हे तुम्हाला दाखवलं, त्यावर त्यांना प्रश्न विचारणं हा उद्देश नव्हता, तर हे दाखवून द्यायचं होतं की जे नेते त्याबद्दल सकारात्मक बोलले ते चार वेगळ्या वेगळ्या पक्षातले होते, सत्ताधारी आणि विरोधी अशा दोन्ही पक्षातले होते, त्यांचं एकमत झालेलं आहे. तर ही वेळ आहे की आता कोणी विरोधाला उरलेलं नाहीये, तर हातोडा मारून हे विलिनीकरण करा. ते कसं करावं ते रेल्वे बोर्डाने त्यांच्या सोयीनुसार ठरवावं, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही. तेव्हा आम्ही आमची भूमिका काय आहे ती स्पष्ट करू. उद्देश विलिनीकरण आहे, त्यात पायाभूत सुविधांचा विकास म्हणजे दुहेरीकरण आणि ते होत ते निधी मिळाल्यावरच होईल, जसं राजू कांबळे साहेब आता म्हणाले. पण यापुढे आम्ही काय करावं तर कोकण रेल्वेचा मार्ग, कॉर्पोरेशनचा मार्ग फक्त महाराष्ट्रात नसून गोवा आणि कर्नाटकातही आहे. तिथेही जसे महाराष्ट्रातले 2 खासदार कोकण रेल्वेशी संबंधित आहेत, त्याप्रमाणे कर्नाटकातले 4 आहेत आणि गोव्यातले 2 आहेत. तर तिथल्या प्रवासी संघटनांना एकत्र घेऊन त्यांच्याही आम्ही संपर्कात आहोत. आणखी आम्ही महाराष्ट्र आणि कर्नाटक यांची एकत्रित म्हणजे सर्व प्रवासी संघटना एकत्रित येऊन आम्ही संबंधित नेत्यांकडे पर्यंत पोहोचू आणि ठामपणे जोरकसपणे आमची मागणी मांडू. आणि यात आणखी एक सकारात्मक आणि दिलासादायक बाब अशी की कर्नाटकातले तीनही खासदार म्हणजे कोस्टल कर्नाटकातले किनारपट्टी विभागातले 3 खासदार, त्यापैकी उडपी चिकमंगळूरचे कोटा श्रीनिवास पुजारी, दक्षिण कन्नडचे कॅप्टन ब्रिजेश चौटा आणि उत्तर कन्नडचे कागेरी हे एकत्र या तीन खासदारांनी एकत्रितपणे रेल्वे मंत्र्यांची भेट घेतली आहे आणि कोकण रेल्वे विलीन करा अशी मागणी धरून नुसती एकदा मागणी करून सोडून न देता त्यांनी त्याचा सतत पाठपुरावा चालू ठेवलेला आहे. एक आणखी चांगली बाब त्यांना पथ्यावर अशी पडली की कर्नाटकातलेच व्ही सोमण्णा हे रेल्वे राज्यमंत्री असल्यामुळे त्यांना तिथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग सुलभ झालेला आहे आणि त्याचा ते अत्यंत चांगल्या पद्धतीने वापर करतायत. तर तिथल्या जनतेच्या संपर्कात आम्ही जाऊन तिथूनही दबाव आणतोय, म्हणजे
लवकरात लवकर होईल.
सर्व प्रवासी संघटनांच्या संपर्कात आम्ही असून तिथे एकत्र जाऊन सर्व बाजूनी दबाव आणून हे काम पूर्ण.
अखंड कोकण रेल्वे समितीचा विलीनीकरण, विलीनीकरण.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.